दशानंद महाराज नमस्कार नमस्कार. बोला बोला, एक नंबर लाईक डन. काय ट्रॅक्टरमध्ये आले इथं लागले वाजवा लागले मध्ये येऊन आवाज येईना. बोला बोला, आपलं भाऊ जेवण झालं का? लंकेश आ गए, लंकेश लंकेश. ट्रॅक्टरचा आवाज आहे का? ट्रॅक्टरचा कॉपीराइट येणार होते. लंकेश आ गए. लंकेश जी, खाना हो का? चाय पानी नाश्ता हो गया का? दयानंद रावण नाम है हमारा. लंकेश आ गए. लंकेश जी बोलो बोलो, खाना पीना हो गया लंकेश जी? बोलो बोलो लंकेश जी, अपने लाइव पर आपका स्वागत है. हो, आवाज येत होता ट्रॅक्टरचा, आता नाही येत. हो ठीक आहे. बा ट्रॅक्टर बा मोरून उभा आहे हो, ते रस्त्यावर आहे उभा इथं केलंय ते लागले वरडा लागलं या बिना कामाचं. हो का इथं कुठं आहे मग ट्रॅक्टर उभा केलंय. बघा इथं पुढं आहे. खा गए अभी नहा गए, आप आएंगे करेंगे. आपका नाश्ता, आपका होया का नाश्ता भाऊ? हो, मेरा नाश्ता हो गया, खाने का टाइम अजून बाकी है. मेरा नाश्ता हो गया है भाई. 11 वाजता लाईव्ह चालू केली, त्याच्या आधी केली ती जरा मेंबर जरा लागलं कमी जास्त कमी जास्त व्हायला. क्या खाया आपने अभी? तर काय अजून काय बघ जेवलो नाही, स्वयंपाक बाग करून ठेवला आहे. चहा जरा पिऊन बघा, दोन तास चहा बाग पिलूया सकाळच्यानं. ते काय लसण चिवडा <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं काही खोटं नाही. अजून बघ जेवायचं, निवांत जेवायचं.
लसूण चिवडा म्हणतात, लसूण चिवडा. बोल बोल भाई, आणखी काय म्हणताय तुम्ही? आत्ता जाग झाला आजचीला बहुतेक. हो का भाऊ, 11 वाजले, तुमचा टाईम झाला. हो, आज जरा टायमिंग जरा हाय जेवा सावकाश जरा हो. कधी जरा लवकर, कधी उशिरा. ते आज आज आंबोशा हो. ते गाड्या बिड्या बघा ते होते हो. गाडी बघ धुवायला हो सेंटरवर बघा हो दिलती, तर बघा उशिरा हाय ना झाला. गाडी धुवून आणली, नारळ बघा फोटा गाडीला. ते आज आज काय आमोशा. ते ते डसना आणि पिंट्या मोकळा खेळतो. बरोबर आहे अजीब, अगदी बराबर आहे. तुमची काय भाऊ काय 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 चुकी नाही, अगदी बरोबर आहे. त्या ट्रॅक्टर घेऊन जा पण बरं जा की मला तकडं. आज आणा भाऊ मटण. हो हो, जमलं सर बघा. जाणार आहे बघा चारच्या पुढं, तेव्हा जाऊन आणणार की. काल ओमामा ओ काय अमावस्या झाली भाऊ काल. हो, आम्ही श्रावण बिवून बघा काय बघा पाळत बघा नाही हो. आम्ही श्रावण वगैरे आम्ही काय सुद्धा बघा पाळत नाही. श्रावण महिना परणा ते मार्गशीर्ष महिना कोण बघा पाळत सांगा तुम्ही? की दिवसभर वार बघा करतात आणि संध्याकाळी जेवतात. आणि पोटाला माझ्या बघा भुका लागल्या त्यानंतर वरण का. आमचे भाऊ असतात, हसा हसा आमच्या लाईव्हला. मी पण बघा, मी पण भाऊ, मी तर रोज हाणतो. हो, त्याला काय हो, खाऊन पिऊन बघा जिंदगी बघा. देव बघा काय करतो, कुठल्या माणसाला बघा चांगला पण माणसाला आधी उचलतो आणि बघा बाद पण माणसाला बघा आधी उचलतो. त्याला काय आहे हो, खाऊन पिऊन. काय असेल जिंदगीमध्ये खाऊन पिऊन बघा. बोला बोला, सर्वांचे लाईव्ह स्वागत आहे. कोणा चांगल्या माणसानं पण आधी उचलतो. हो भाऊ, मग असं नाही, वाईट वागते बघा त्यांना मागं ठेवतो आणि चांगल्या माणसाला बघा एका मिनिटाच्या आतच, सेकंदात. म्हणून म्हणून आता पापी व्हायचं. हो हो हो. नाही ना, तुम्ही बघा, मी असं हो का मी म्हणतोय म्हणून नाही का, तुम्ही बघा जरा एकदा विचार करून बघा बरं का. मी असं म्हणतोय म्हणून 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 तुम्ही हे अनुभव घेऊ नका. मी अनुभव घेतलेला आहे म्हणून मी बघा म्हणतोय बघा. परवा आमच्या इथे इथं इथं असंच बघा बघा देवाला म्हणून बघा माणूस गेला, गाडी पलटी बा झाली, चौघ चौघ मेली. मग त्याला काय आता करायचं सांगा तुम्ही?
म्हणून सगळं करून बघा नाद बघा. हो भाऊ, नाही हो भाऊ, मी पण सुद्धा पाहिलं आहे, मला पण अनुभव आहे. मग <laughs> आहे नाही मग माणसाने किती पैसा ठेवा आणि किती काय करा, त्याचा काही बघा उपयोग आहे का? साठवून काय सकत नाही. आज्यानं ठेवायचं, बाण ठेवायचं आणि नातवानं घालवायचं का? आता असंच आहे ना. आजा जमीन मिळवून ठेवतो, नातू काही बघा कसा काय निघतोय काय माहिती आहे का त्याच्या पुढचा. नमस्कार नमस्कार, लाईव्हवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला, कमी आडायचे काय? नातू निघतो हलकट, मग असंच आहे ना. अहो आज्यानं तर काय केलं असते, लोकांच्या बघा मुंड्या बघा दाबून बघा मिळून ठेवला असतो आज्यानं हो. आजा असतो कारभारी पहिल्यातला हो, भावाला देत नाही, कुणाला काय देत नाही. आज्यानं तर काय बघा साधं गुण गुण केलेलं असते का पहिलं लोकांच्या मुंड्या बघा. नातू टाकतो जमीन विकून फुकून. हो बरोबर आहे, भावांचे असतात. अहो आज्याला काय, आजा पहिला असतो कारभार असतो. कारभार म्हणजे काय, 4-5 जणांचा बघा एकटा बघा मोरक्या असतो, तो पैसे दाबून ठेवतो. काय कुठल्या शेतात असेल ते दाबून ठेवतो आणि मग तो माझ्या लेकाला कुठं उपयोगी होईल म्हणून देव पण बघा बघतो बघा, आत्ता दाबून ठेव नंतर तुला मी बघतो. मग मग नातू काय करतो, जमीन बघा इकून बघा टाकतो डायरेक्ट, मारतो मजा. <laughs> मग हो ना, बघा असंच आहे ना, बरोबर आहे. मग काय कुठं काय गाड्या घे, कुठे हे करते आई ते पण बघा ही बाग करून बघतो आयुष्यामध्ये. 2 नंबर पैसा कुठं बघा टिकत नाही कधी. 2 नंबर पैसा 2 नंबरला जाणार, लोकात तळचट आहे तो. बरोबर बरोबर आहे भाऊ, तुमचं बरोबर आहे. वाड्यावर या. <laughs> नाही नाही बरोबर आहे. हा अहो आत्ता ही आपल्या जगात चालू आहे भाऊ, मी असं मी म्हणत नाही. आता रोग बघ चालू आहे आत्ता सध्या ही सत्य नाद करते काय यायला लागतं या. मग काय हॉटेल्स पैसा गेला, नाद केला पण पैसा गेला. हां पैसा गेला, बरोबर आहे भाऊ. अहो 2 नंबरचा पैसा 2 नंबरला बघा बघा जाणार बघा. तुम्ही किती पण बघा मिळवून तुम्ही ठेवा, आत्ताची बघा ती पिढी अशीच आहे.
लावणीचा मुजरा यांचा नाद आहे भाऊ आजकाल. हो हो, बरोबर आहे. छमछम आमच्यात ते बघा, त्याला म्हणतात छमछम बघा. छम छम छम. <laughs> बरोबर आहे ना? अहो भाऊ, कसा आहे माहिती आहे का, काय हाय हो, भावाला काय द्यास नाही, परणा बहिणीचं काही बघा द्यास नाही. आपला आपण बघा पैसा दाबून ठेवायचा, राणं घेऊन ठेवायची, ही घेऊन ठेवायचं. नाचो पैसा, ओ नाचो पैसा फेको. बरोबर आहे भाऊ, आमच्या असतं बरोबर आहे. नाही अहो, आत्ता हाय जो चालू आहे, आत्ता आत्ता रोग बघा चालू आहे बघा. आत्ता रोग चालू आहे. <laughs> परदेशी जाणार नाही, परदेशी जाणार नाही, परदेशी बघा पुढचं बघा <laughs> चालू आहे. हसा हसा आमच्या लाईव्हला रोज बघा दिसा. आज डंपर कोणाचा आला आमच्याकडे नवीनच आज. आमचे काही आहे नालेक मित्र, ते भाऊ जातात तमाशाला. हो अहो, ती जात्रा म्हणजे कसं आहे माहिती का, ती बघ त्यांच्या करणीने बघा जात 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 बघा ती नाही ती बघा. त्यांच्या पापाचा घडा बघा भरला असतो पापाचा. आज्या पंजाने बघा पापाचा घडा बघा भरून ठेवला असतो, तो कधी पालथा होत असतो. त्यांची काय बघा चुकी नाही. जामखेडला इकडं तर हा हो बरोबर, जामखेडला बरोबर. जामखेड बघा हे फेमस आहे. हो भाऊ, बरोबर आहे. अहो ते मुद्दाम म्हणून बघा करत बघा नाही ते काय नाही. त्यांना तर काय आहे हो, त्यांची बघा काय आहे का जिंदगीमध्ये? शाळा शिकायला भरपूर पैसा, फिरायला बोचाखाली फोर व्हीलर गाडी, जेवाय चार मित्र, पैसा कुठं ठेवायचा हो? तोच बघा दोन नंबरचा असतो पैसा हो. त्यांची बघा चुकी काही सुद्धा नाही. म्हणून माणसं काय म्हणते ती, आज्याने मिळवायचं, बाण ठेवायचं, नातवानं घालवायचं. मुजरे चालते. हो हो, ती बघा आपण पण बघा मोबाईलवर बघा बरं का, आपण आपण सत्य परिस्थिती आपण ते जामखेडची बघा पाहिली नाही, मोबाईलवर आपण बघा ते बघतो. नाद करते का या लागतंय ओनली जामखेड. हो हो हो, ते बघा डॉयला फेमसच आहे. तसं गेलं तर बघा किरकोळचं काम नाही. 4-5 2-3 लाख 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 रुपये बघा टाकायचं बघा, जवळ घ्यायचं जायचं. <laughs> युट्यूबला सर्च करून पहा भाऊ. हो मी पाहिले पाहिले, मी पाहिले ती. अहो युट्यूबला मी बघा मी पाहिलं या. युट्यूबला सर्च करून पाहिले भाऊ मी म्हणतो म्हणता मी काय म्हणतो फेमस आहे ते सगळ्यात.
तुम्ही गेले आहे का कधी? नाही नाही नाही, आपण बघा अजिबात बघा नाही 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 बघा, तेवढं सोडून बघा. एकदा तो धमक्याचा भाव. हो हो. एकदा तर माणूस बघा नाद बघ गेला की बघा तो पूर्ण बादच बघा झाला. रान घर पाक काही ते ठेवत नाही. बायकोच्या अंगात सोनं नाणं सकट बा ठेवत नाही. असं काम आहे ते. नमस्कार नमस्कार. वहिनी आपटल तुम्हाला तिथे धरून गेले तार. हो, पहिला बघा. ती म्हणणार की तकडं तुम्ही जावा. <laughs> तिकडे जावा, तकडं जावा, मग हाय हो म्हणणार हो, कायमचं जावा. हो, तो नाद लय बेकार. अहो मित्र म्हणजे कसं असतं तुम्हाला सांगू का, एकदा फुकट दोनदा फुकट, एकदा फुकट दोनदा फुकट, चौथ्यांदा इकत. आणि तो नाद बघा लागतो ऑटोमॅटिकच. असं ते काम आहे. पडशील पडशील, ए पडशील बाळा. हो हो, तो लई नाद बेकार. बरोबर बरोबर आहे. सगळ्या सगळ्या त्या त्यात बघा पूर्णपणे. हल्ली झाल्या माणसाला बघा पैसा लई, ठेवाय माणसाला नाही जागा. मला म्हणे चल म्हटलं तुमचे पाय नाही. मला म्हणले चल म्हटलं तुमची माय घाला मी, तुम्ही मला नका म्हणू चल. हो, बरोबर आहे. जाय ना भाऊ, ही जाय नाही. एवढं दिसते तेवढं सोपं नाही. एकदा दोनदा फुकट आहे, चौथ्यांदा ऑटोमॅटिक बघा आपण आपण पण बघा आपल्याला दम बघा पता निघतोय का निघत नाही. बिलकुल नाही. हो ना, हो ना. आपल्याला पण बघा माणसं म्हणतात आपण अजिबात जात नाही. तेवढ्यासाठी बघा काय काय माणसं बघा माझ्याबरोबर बघा बोलत सुद्धा बघा ते बघा ते बघा ही बघा नाही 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 ते बघा. मी म्हणतो नाही बोलत तेवढं मला चांगलं आहे सा. लांब लांब हायसा तेवढं तुम्ही चांगला आहे सा. अहो भाऊ, फुकटचा विषय नाही. मी सगळे पैसे उदळीन डायरेक्ट. मग हो हो ना, मग असंच असतं ना.
फुकटचा तो विषय नाही. अहो, एकदा दोनदा असतं फुकट आपल्याला आणि चौथ्यांदा आपल्याला ते नाद ऑटोमॅटिक लागतो. भाऊ म्हणतात ते फालतू नाही पटत आपल्याला. हो, आपल्याला पण बघा पटत नाही. एक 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 तासभर जायचं, एक दोन बघा ते ते लाखाचा जाळ बघ बघ करून बघा यायचा, त्या विषयी दूर. हो, बरोबर आहे. मी बघा आणि असे बघा आमच्यात पण बघ ठराविक आहे ते. मी डायरेक्ट सांगतो, नाही तुम्ही बोला तर मला चालतंय आणि बोलू शकता तुम्ही नका. तुमचा मला प्रसंग, तुमची सावली मला नको आहे. एवढं पण बघा मी बोलतो, तुमची मला सावली म्हणत नको आणि तुम्ही माझ्याबरोबर येऊ शकत नका आणि जाऊ पण नका. टिंब टिंब आणि टिंब टिंबचा नाद गोष्टीपासून आपण दूर आहे. हो, बरोबर आहे. दारू आणि बाईकच्या गोष्टीपासून आपण दूर. हो, बरोबर आहे. ही बघा दूर आहे ती तेच बघा उलट चांगलं आहे. त्या गोष्टीपासून बघा दूर आहे ते उलट चांगलं आहे बघा, सगळ्यात बेस्ट काम आहे. तर तसे ते मित्र पण नाहीत करत आपण. हो, बरोबर आहे. मित्र बघा दूर बघा, गावात आमच्या याचं माझं नाव सांगायचं शिकून आपण फिरतोय का गावातली माणसं एकच बघा उत्तर देणार, घर सोडून कुठं सुद्धा नाही. अहो, मित्र तर आपले घर जाळतात मेन तर, आणि ते आपण आजारी भरता आपण बघा काही करू शकतो, ते असं काम आहे ते. तसले मित्र दूर असलेले बघा चांगलं. तेच ना भाऊ, हो ना, पडतील बरे. दूर आहे ते बघा भार आहे बघा. मित्र एकच असावा पण चांगला असावा. मी एक सुद्धा बघा मित्र जवळ बघा मी करत नाही बघा. चांगला म्हणा वंगाळ म्हणा बघा, ती पण बघा कामं बघा पुरती गोड बोलतात. तो तर काय कामापुरता बघा, ते म्हणतो बाबा ही अडचणीचा ह्याला आज फाडायचाच, असं काम आहे. मी येतो भाऊ बटन, या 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 भाऊ निवांत या. मी पण जरा लाईव्ह बंद करतो नंतर बघा चालू करतो. आता आपल्या दोघाशिवाय बघा लाईव्हला कोणच बघा नाही हो. या या, येऊन सावकाश या. आत्ता वाजले किती म्हणा का, 11:15 काय तो हे 11:30 11 बघा, 12 वाजता आणखीन बघा पुन्हा एकदा बघा लाईव्ह चालू करतो मी. Bye bye, okay. शिशीवर एक जण आहे, त्यांचं अभिनंदन. 11:30 वाजलेले आहेत.